नमस्कार, मी मेमुदा शेख, कानूर मेसाई येथून राष्ट्रीय ग्रंथमित्र प्रतिष्ठानच्या वतीने घेतल्या जाणाऱ्या महाराष्ट्र काव्यरत्न या पुरस्कारासाठी माझी स्वरचित कविता पाठवित आहे. आवडल्यास लाईक, कमेंट्स व शेअर नक्की करा. कवितेचं शीर्षक आहे बाई पुरुषाची जात. बाई पुरुषाची जात कोण्या मातीची बनली, बाई पुरुषाची जात कोण्या मातीची बनली, त्याच्या मनाची काहिली नाही कुणी रे जाणिली, त्याच्या मनाची काहिली नाही कुणी रे जाई जाणिली. कधी दाखवीत नाही दुःख असू दे कितीक, कधी दाखवीत नाही दुःख असू दे कितीक, म्हणे सोन्याचा संसार भारी त्याला कवतिक, म्हणे सोन्याचा संसार भारी त्याला कवतिक. कुटुंबाच्या सुखासाठी रात रात जागवतो, कुटुंबाच्या सुखासाठी रात रात जागवतो, बाप भाऊनी मुलगा नाती मनाने जपतो, बाप भाऊनी मुलगा नाती मनाने जपतो. काळजात लपवितो व्यथा पुरुष मनाची, काळजात लपवितो व्यथा पुरुष मनाची, ओढ आहे त्याला भारी जगी मायेच्या नात्याची, ओढ आहे त्याला भारी जगी मायेच्या नात्याची. नका ठेवू कुणी नाव बाई पुरुष जातीला, नका ठेवू कुणी नाव बाई पुरुष जातीला, जगी आहे का हो सांगा एक संधया मातीला, जगी आहे का हो सांगा एक संधया मातीला, जगी आहे का हो सांगा एक संधया मातीला. धन्यवाद.